मी आज इंस्टाग्रामला एक रील बघितली, त्याच्यामध्ये असा प्रश्न होता की राम मंदिराला एवढे हजारो कोटी पैसे घातलेत, मग जर तिथे एखादं हॉस्पिटल टाकलं असतं तर लोकांना त्याचा फायदा झाला असता. पण तिथे त्यांनी त्याच्यामध्ये त्याचं उत्तर नव्हतं दिलेलं. त्याच्यावरती तुला काय वाटतंय?
मी तर सांगतोच, पण तुला असं काय गेस काय केलं की कशामुळे असं वाटतंय?
मला असं वाटतं की महाराष्ट्रातले लोक हे देवाला जास्त महत्व देतात किंवा भारतातले लोक हे देवाला जास्त महत्व देतात.
भारताचं नाव काय माहिती? हिंदुस्थान. मग हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आपण कसं म्हणतो, 32 कोटी देव आहेत, राम राम आले, श्रीकृष्ण आले, बालाजी, तसंच अयोध्या.
हो. हो. लोक तिथं भक्तीने जातात, तसं इथं पण भक्तीने येऊ शकतात. आणि लोकांची एवढी श्रद्धा आहे देवावरती की आज उद्या लोक तिथे एवढे एवढे लोक जमणार, लोकांचं त्यांनी भलं होणार आहे.
हा.
असं नाही की मंदिराला.
हॉस्पिटल तर कुठेही बनतील.
हो.
मी तर म्हणतो अजून बी सरकार त्याच्यावर नियोजन करेल.
हम्म.
हॉस्पिटल आहेत, पण पण विचार कर, जगात सगळ्यांचं लक्ष लागलेलं भारत, मोदीवरती सगळ्यांचं लक्ष आहे.
हम्म.
नरेंद्र मोदी यांनी एवढं नाव केलंय.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अयोध्येत एवढं लक्ष लागलं की त्याच्यावर निकाल लागला.
हम्म.
निकाल लागल्यानंतर एवढं मोठं मंदिर बांधायचं ठरवलं, तर मंदिर किती हजारो हजार 1800 कोटींचं मंदिर आहे.
हो हो.
मग आता 22 जानेवारीला त्याचं उद्यापन आहे.
उद्यापन.
मग एवढ्या लोकांना इन्व्हाइट केलंय. आपण आत्तापर्यंत लहानपणी बसणं, मी जसं परसू म्हणतो, रामायण बघतोय आपण, श्रीकृष्ण मालिका बघायचो, जसं शक्तिमान बघत आले तसं आपण सिरियल बघत आलो.
हो.
मग आपण सिरियलच बघितली आणि त्याच रामाचं जर मंदिर तयार होतंय, श्रीरामांचं, राम माहीत होईल सगळ्यांना, सीता माहीत होईल.
हम्म. हम्म. हम्म.
आता एखाद्या तालमीत गेल्यावर हनुमानाचा फोटो असतो. कोण आहे हनुमान?
हो.
अजरामर हनुमान आहे ना.
हो.
हनुमानाला मरण नाही. कोणत्या युगापासून आलंय ते? रामायणाच्या युगापासून अजून पण हनुमान आहे.
हो. बरोबर आहे ना.
मग सगळ्या जगाचं लक्ष लागेल तिथं की हिंदुस्थानवरती काय आहे नेमकं.
हम्म. हम्म.
त्यानंतर सगळे पर्यटक येतील तिथं, धनदौलत तिथं पडत राहील.
हम्म. हम्म.
आपण देणगी देतो एक प्रकारे, साईबाबांना देणगी देतात, बालाजीला देणगी देतात, काय अज्ञात स्वरूपात देणगी देतात, अशी कित्येक देणगी पडेल.
हा.
पण तिथं दुकानं लागतील, तिथं व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे एकदम.
हा. हम्म. हो हो.
मी संगमरवरी दगडाचं तिथं जसं राजस्थानहून दगड मागवलेला, इथपर्यंत त्याचा ती व्हिडिओ आलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर लोकांचा हे होईल, कल वाढेल तिथं, पर्यटन आवर्जून लोक तिथं जाणार.
हम्म.
आता जसं युपीला गेल्यानंतर लोक जातात, हा बनारस बोलतो आपण, वाराणसी, तसं तिथं आवर्जून जाणार.
हम्म. हम्म. हा. हम्म. जसं लोक बालाजीला जातात, तिथे पण लोक आता अयोध्याला पण जाणार ना लोक.
जगात आश्चर्य किती? सात. त्यात एक ताजमहल आहे, आयफेल टावर आहे, असं आश्चर्य आहेत ना.
हम्म. हो. हो. हो, आहेत ना.
तसंच ती एक आश्चर्यच झालं सगळ्यात जगातलं.
हो.
मी म्हणतो आठवं आश्चर्य आहे. त्यात एक नंबरचं आश्चर्य किती हे झालं, इतकं मोठं मंदिर, कारण याच्या अगोदर कुठं झालेलं नाही.
हम्म. कुठंच झालेलं नाही.
त्याच्यासाठी इतकं करोडो खर्च, काय आहे मंदिर, उत्कृष्ट असं आकर्षण वाढलं परदेशी लोकांना सुद्धा, दुसऱ्या देशातल्या लोकांना.
हम्म. आणि लोक येणार, उत्सुकता वाढली आता लोकांची.
हा,
नेमकं ह्या मंदिरात आहे काय, कसं आहे मंदिर, राम राम कसे होते, सीता कशी होती, हे सगळं लोकांना आता समजेल, लोक येतील बघायला तिथे.
हे आपल्या बाहेरच्या लोकांना माहिती नाही की युग कोणते होते. जसं त्रेतायुग आले, सतयुग आले, हे आता कलियुग चालू आहे.
हम्म.
असे युग, रामायणाचं एक युग होतं, त्याच्यानंतर महाभारत झालं, तसं श्रीकृष्णाचं एक मंदिर आहे.
हम्म. हम्म.
आपण कसं म्हणतो गुजरातला गेल्यानंतर, हा हा, जसं मी फॅन आहे, मी श्रीकृष्णाचा फॅन आहे.
प्रेम मंदिर. प्रेम मंदिर.
आपण प्रत्येक देवाचा फॅन असतो. तसं बालाजीचं नाव श्रीकृष्ण आहे. बालाजी विष्णूचाच अवतार आहे, विष्णूचाच अवतार श्रीराम आहेत.
हा.
हनुमान बी महादेवाचा अवतार आहे.
हम्म.
म्हणजे अवतार घेतलेत ना त्यांनी. ही कोण आहेत?
हा.
मी उज्जैनला गेलतो परसू.
हम्म.
उज्जैनला गेल्यानंतर तिथं कळलं की हे 12 ज्योतिर्लिंगाचं काय वैशिष्ट्य असेल. दोन आहेत तिथं,
हम्म.
हम्म. हम्म.
ह्या उज्जैन ह्या मध्य प्रदेशमध्ये दोन आहेत, ओंकारेश्वर, उज्जैन.
हम्म.
तसंच ही गाजलंच म्हणायचं ना.
<laughs>
तर माझं म्हणणं तीच, पर्यटकांना तिथं इतकं ही वाटेल, लोकांना आकर्षण वाटेल, लोक करोडो लोक बघायला येतील तिथं.
या.
आपली जवळजवळ हिंदूंची संख्या भरपूर आहे.
हम्म.
हिंदू लोक तर आवर्जून जा वाटेल, ज्याची इच्छा आहे ती 100% तिथं जाणार.
बरोबर आहे. आणि जे परदेशी लोक आहेत त्यांना हे आपलं आपलीकडचं माहित नाहीये, राम वगैरे यांची स्टोरी माहित.
उत्सुकताच तेवढी.
हा, हे लोक आता बघायला येतील तिथे नेमकं काय आहे बाबा, कसं आहे.
हा.
दोन मिनिट, दोन.